आदर करून बसलेला उभा राहत असे. उभा असलेला माणूस भगवंताकडे येत असे आणि भगवंतांना त्रिवार पंचांग प्रणाम करत असे. त्यावेळेस राजा असेल, राजाच्या डोक्यावर जर कधी जरीचा हिरा माणिक मोत्याचा मुकुट असेल तो तो मुकुट काढून ते बाजूला ठेवायचे, पादत्राण काढून बाजूला ठेवायचे आणि भगवंताच्या पुढे नतमस्तक होऊन तीन वेळेस भगवान बुद्धांना पंचांग प्रणाम करत असत. तद्वत त्याप्रमाणे या प्रसंगी सुद्धा भगवान बुद्धांचे पुत्र म्हणजेच भिक्षू संघ या ठिकाणी उपस्थित आहे. आपलंही कर्तव्य आहे की पूजनीय भिक्खू संघाला आपण त्रिवार पंचांग प्रणाम करायचा आहे. यथाशक्ती ज्यांना पंचांग प्रणाम करण्यासाठी गुडघ्यावर बसता येत असेल त्यांनी बसायचं आहे. ज्यांना शारीरिक व्याधी असेल कृपया त्यांना सूट आहे. आणि म्हणून आपण पूज्य भदंत यांना पंचांग प्रणाम करायचा आहे.